लाडकी बहीण योजना कोणती योजना जर सर्वात जास्त प्रसिद्ध झाली असेल तर ती म्हणजे लाडकी बहीण योजना. विधानसभा निवडणुकीमध्ये जिथे आपण म्हणत होतो महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये काटेकी टक्कर होऊ शकते, सगळीकडे हीच चर्चा होती की काटेकी टक्कर दिसणार, तिथे लाडकी बहीण योजनेमुळे एकतर्फी लढत झाली आणि महायुती एकतर्फी विजयी झाली असं आपण म्हणू, तर ते लाडकी बहीण योजनेमुळेच. आता नक्कीच या योजनेमध्ये भरपूर बदल होताना, भरपूर प्रमाणात बदल होताना दिसत आहे. अपात्र महिलांना यामधून वगळण्यात आलेलं आहे, त्यांना पुढील हप्ते जात नाहीये आणि लाखो अपात्र महिला या योजनेमध्ये ठरताना आपल्याला दिसतंय. आता अजून एक बातमी समोर येते की अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलांना मोफत साडी मिळणार आहे. ही नवीन बातमी सध्या समोर येते. लाडक्या बहिणींना सरकारकडून गिफ्ट मिळण्याची शक्यता दिसतीये. आता मिळालेल्या माहितीनुसार होळीच्या निमित्तानं रेशन दुकानातून साड्यांचा वाटप होणार आहे अशी सध्या माहिती समोर येते. यामध्ये पात्र असलेल्या महिलांना, या योजनेमध्ये पात्र असलेल्या महिलांना दरवर्षी एक साडी मिळणार अशी माहिती सध्या समोर येते. 26 जानेवारी 2025, 26 जानेवारी 2025 ते 13 मार्च 2025 या दरम्यान साडी वाटप होणार आहे अशी सध्या माहिती समोर येते. या योजनेमध्ये, या संपूर्ण योजनेमध्ये वस्त्रोद्योग विभाग आणि अन्न नागरी पुरवठा विभाग हे समन्वय साधणार आहेत. ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. अन्न आणि नागरी पुरवठा विभागानं ही योजना महिलांसाठी ही योजना आणलेली आहे. यामध्ये भरपूर नियम आहेत, जे पात्र आहेत त्यांना नक्कीच या योजनेचा लाभ मिळणार आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेतून भरपूर अपात्र महिला ठरत आहेत, लाखोमधील संख्या आहेत ज्या महिला अपात्र ठरत आहे आणि त्यामुळे खूप जास्त प्रमाणात बहिणी नाराज असल्याची बातमी समोर येते आणि त्यांनाच खुश करण्यासाठी ही योजना आणलेली आहे अशी सध्या चर्चा होतीये, असे तर्कवितर्क लावण्यात येत आहे. ह्या साड्यांचा वाटप, ह्या संपूर्ण साड्यांचा, ह्या योजनेमध्ये मिळालेल्या साड्यांचा वाटप हा स्वस्त धान्य दुकानामार्फत लाभार्थ्यांना देणार आहेत. स्वस्त धान्य दुकानामार्फत हे सर्व योजनेतील ज्या साड्या आहेत त्या मिळणार आहेत. तर नक्कीच महत्त्वाची बातमी सध्या समोर आलेली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार सध्या जी माहिती समोर येते तर 26 जानेवारी 2025 पासून, 26 जानेवारीपासून याचा वाटप होणार आहे, या साड्यांचा वाटप होणार आहे 13 मार्चपर्यंत. सध्या ही माहिती समोर आलेली आहे. नक्कीच यामध्ये अजून माहिती समोर येणार आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये नक्कीच याबाबत आपल्याला माहिती मिळणार आहे. याबाबत तुम्हाला काही माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि याबद्दल अजून माहिती मिळवायची असेल तर नक्कीच तुम्ही नेटवर सर्च करा. याबद्दल आम्हाला कळालं तर नक्कीच तुम्हाला सांगण्यात येईलच, परंतु याबद्दल सर्वांना याचा उपयोग, याचा फायदा झाला पाहिजे ह्या योजनेचा, तर नक्कीच सर्च करा, याबद्दल विविध माहिती घ्या. बाकी सबस्क्राईब करा. धन्यवाद.